मुंजवाड खमताने परिसरात बिबट्याची दहशत. पंधरा मार्च रोजी रात्री मुंजवाड गावातील शेतकरी संदीप हरिश्चंद्र जाधव यांचा पाळीव कुत्रा मागील आठवड्यात केदा पवार खमताने यांचे गाईचे वासरू बिबट्याने फस्त केले. सध्या उन्हाचा पारा वाढल्यामुळे पिकांना वेळेवर पाणी देण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू आहे. आठवड्यातून तीन दिवस दिवसा वीज मिळते आणि चार दिवस रात्रीची दिवसाची वीज मिळते, ती पूर्ण दाबाने मिळत नाही. दिवसा मिळणाऱ्या आठ तासपैकी तीन तीन तास देखील पंप चालत नाही. त्यात एका एका ट्रान्सफॉर्मरवर जास्तीचा लोड झाल्यामुळे ट्रान्सफॉर्मर जळण्याचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी भरल्याशिवाय गत्यंतर नाही. अशातच आता बिबट्याने दहशत माजवली आहे. हातातोंडाशी आलेले पीक सोडून देण्याची वेळ आता शेतकऱ्यांवर आली आहे. वन विभागाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. महावितरणने विजेचा लपंडाव थांबवावा, नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याचे काम त्वरित सुरू करावे, अन्यथा शेतकरी संघटना तीव्र आंदोलन छेडणार, केशव सूर्यवंशी, शेतकरी संघटना बागलाण तालुका अध्यक्ष यांनी सांगितले. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी निळकंठ भालेराव, सटाणा प्रतिनिधी.